नमस्कार मित्रांनो, अलका कबूल या मराठी, हिंदी व चित्रपटात काम करणाऱ्या एक प्रसिद्ध मराठी अभिनेत्री आहेत. बालकलाकार म्हणून त्यांनी लहानपणापासून व्यावसायिक नाटकातून काम करायला सुरुवात केली होती. त्या बालपणापासून उत्तम अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांची मनं जिंकली. परंतु त्यांच्या चाहत्यांसाठी दुःखद बातमी समोर आली आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, गेली चाळीस वर्षापासून या मालिका, नाटक व चित्रपटात उत्तम भूमिका साकारून प्रेक्षकांच्या मनावर एक वेगळी छाप पाडली आहे. परंतु आता त्यांचा मोठा अपघात झाला असून त्या गंभीर जखमी झाल्या आहेत. या अपघातात त्यांचा मणक्याचा भाग पूर्णपणे मोडला आहे. या अपघातानंतर मोठी सर्जरी करावी लागली. डॉक्टरांनी त्यांचा मणका काढून रिप्लेस केले आहे, तर त्यांच्या मणक्याला प्लेट लावून उपचार केले आहेत. त्यांना अंथरुणावरून उठणे खूप कठीण झाले आहे. त्यांनी कधी आईची भूमिका तर कधी सुनेची तर कधी पत्नीची भूमिका खूप छान वटवली होती. त्यामुळे त्यांना प्रेक्षकांची खूप पसंती मिळाली आहे. तसेच maherchi Sadi हा अलका कबूल यांचा चित्रपट लहानापासून मोठ्यापर्यंत माहीतच आहे. तर मित्रांनो, ही बातमी कळताच चाहत्यांना प्रचंड दुःख झाले आहे. तर अलका कबूल लवकरात लवकर बऱ्या व्हाव्या हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. तोपर्यंत धन्यवाद.